माहुली चोर येथील राजेश सुरोषे यांना जबर मारहाण करण्यात आली असून अमरावती जिल्ह्यातील लोणी पोलीस स्टेशन अंतर्गत फिर्यादी राजेश सुरोषे यांची पोलीस स्टेशनला तक्रार दाखल असून आरोपी विरुद्ध तीनशे चोवीस चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून माहुली चोर येथील कायम रहिवासी असलेले आरोपी हे सध्या मोकाटसारखे फिरत असून फिर्यादी यांना व तसेच त्यांच्या परिवाराला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. ही घटना वीस जून रोजी घडली असून ते फिर्यादी राजेशचे वडील यांच्याकडून कोणतेही काम होत नसल्याने कसाबसा परिवाराचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून पडीत जमीनमध्ये बकऱ्या चारण्यासाठी गेले. त्या ठिकाणी असलेले आरोपी यांनी सुरेश यांना थोडा थांब अशी धमकी दिल्याने सुरेश हे घाबरताच आपल्या मुलाला बोलावून हकीकत सांगताच तीनही आरोपीने येऊन राजेश सुरोषे वय तेवीस वर्ष यांना पायाला व छातीवर मारहाण केली. असे असताना आरोपी हे मोकाटासारखे फिरत असून त्यांना तातडीने चौकशी करून अटक करण्याची मागणी सुरोषे परिवारांकडून होत आहे.
माझा रिपोर्ट असा आहे की मला पायाला मारहाण केलेली आहे आणि
तुझी आई नाही आली?
आणि त्यांनी पोलीस पोलीस लोणी स्टेशनमध्ये मी का रिपोर्ट दिलेला आहे, पण त्यांनी काहीही कारवाई न करता त्यांनी तिन्ही आरोपींना मोकाट सोडलेले आहे.
हा प्रदीप, तुझी आई नाही?
माझ्या बाबा बकऱ्या चार बकऱ्या चारायला गेले असताना त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि मला माहीत झालं तर मी गेलो भांडण सोडवासाठी, तर त्यांनी मला कुऱ्हाडीनं मारहाण केली आणि इथं जखम पण झालेली आहे. आणि ते दोघं त्यांचे दोन मुलं आले, त्यांनी मला दोघांनी पकडलं, बापाने सुरेश यादव आणि सतीश यादवने पकडलं आणि रुपेश यादवनं मला कुऱ्हाडीनं मारहाण केली. रिपोर्ट घेतला त्यांनी, रिपोर्ट दिला, पण त्यांनी अजून आजपर्यंत अटक केलेली नाही, चौकशी पण आलेली नाही, आणखी.
Pradeep Raghute, Vidarbha news, N S.